Hello friends, good morning. आता वाजले आहे सकाळचे 9:30 आणि 8 दिवस झाले मी जास्त ब्लॉग वगैरे नाही बनवत आहे आणि सोबतच रीलसुद्धा जास्त अपलोड नाही करत आहे, कारण तब्येत ठीक नाही आहे. तब्येत म्हणजे विकनेस आहे, खूप जास्त चक्कर येते, दिवसभर डोकं असं गरगर गरगर फिरत राहते. त्यामुळेच मी काही रील वगैरे काही बनवत नाही, कारण उठायची इच्छा होत नाही, काही कामं करायची इच्छा होत नाही, रील नाही, काहीच नाही, काहीच नाही. काल मोठ्या मुश्किलला दोन असेच काहीतरी दोन रील बनवून टाकलेले आहे. त्याआधी म्हणजे मी लक्षच देत नाही तेवढं, कारण आपल्यालाच कळते आपली तब्येत कशी आहे, काय आहे, नाही का. तर चला म्हटलं आजचा ब्लॉग आहे. 4-5 दिवस झाले मी काहीच ब्लॉग वगैरे काही टाकलेलं नाही आहे आणि रीलसुद्धा मन लावून नाही बनवत. तर आता बनवते छानपैकी अहोंसाठी नाश्ता, पटापट स्वयंपाक वगैरे करते आणि मग झोपते, नाही का. असं वाटतं की हातामध्ये काही जीव आहे की नाही आहे, काही ताकद आहे शरीरात की नाही आहे, माहीत नाही काय कारण आहे. सगळं व्यवस्थित आहे. पहिले फक्त 15-20 दिवस थोडं डायटिंगकडे लक्ष कमी दिलं आणि त्याच्यात माझं 2 किलो वेट वाढून गेलं. तर माहीत नाही हा सगळा प्रॉब्लेम का होत आहे का नाही होत आहे. पण चला बरं झालं पाहिजे. डॉक्टरकडे गेली होती, डॉक्टरने एकच सांगितलं का थोडी कमजोरी आहे त्यामुळे होत आहे. पण त्यावर औषधी पण घेतली, 2 दिवस झाले गोळ्या खात आहेत, तरीही मला काहीच त्या गोळ्यानं शून्यपैकी आराम आहे, काहीच नाही. चला तर पाहू काय रिझल्ट होते काय नाही होत. तर काहीतरी नाश्ता बनवते आणि मग आंघोळ करून स्वयंपाक करून घेते, मग दिवसभर झोपून राहील. आणि रीलसुद्धा बनवायचे, पुष्कळ दिवस झाले मी रीलसुद्धा नाही बनवत आहे. तर आज अहो पण आहे घरी, तर रील पण बनवून घेते. अहो घेते माझी काळजी थोडीफार, जेवढं त्यांच्याकडून होते, काही आणून देते, दवाखान्यात नेते, जे होते ते करून घेते.
Total value, total value.
दवाखान्यात नेलं, नारळ पाणी आणून दिलं, बनाना आणून दिला, काळजी घेते शेवटी. तर चला असं तुमच्या डोक्यात किती ऑइल लागलं हाताला. जाव नाश्ता पाणी काहीतरी बनवून द्याव, पटापट मग स्वयंपाक वगैरे करते आणि मग झोपते. कारण आपल्याला किती काही झालं, काहीही झालं, तू बेडवर का ना असे, तू बिमार का नाही असे, पण बाईचं जे काम आहे ते एका बाईला करावंच लागतं.
तर यांना देतो पोहे वगैरे बनवून. खरं तर ना माझी काहीच म्हणजे इच्छा होत नाही, सांगते ना का, बस उभी जरी राहिली तरी मला चक्कर येते, कशाला तरी पकडून असं उभं राहावं लागते. बाकी काही नाही, सांगते ना, जेवणही भरपूर करत आहे असं नाही, जेवण पण मी छान करत आहे, सॅलेड पण खात आहे, प्रोटीन वगैरे सगळं व्यवस्थित. प्रोटीनसाठी मी केळेसुद्धा वेट वाढते तरीही तेही खात आहे, मूग दालचे चिले, सोयाबीन, अरे बापरे पुष्कळ. पण काय करणार, खूप जास्त चक्कर येते, माहीत नाही. पण आपण एकदम त्रास नाही देऊ शकत, तर त्यांना पण काम असते, कामावर जाते, कामावरून येते, एकदम आपण त्यांनाही नाही करू शकत. त्यासाठी मग मी दोघंच आहे तर एकमेकाची काळजी घ्यावं लागते. त्यांच्याकडून होते तेवढं ते करते, माझ्याकडून उभं राहणं होत नाही, फक्त नुसतं दिवसभर डोकं घुमत राहते आणि चक्कर येत राहते मला. आता पटापट देत आहो ना नाश्ता बनवून आणि भेटते मी तुम्हाला थोडाच वेळ. फ्रेंड्स, तर बघा छानपैकी कटोले चिरले आणि यामध्ये आहे चण्याची डाळ टाकली मी आणि गॅसवरती ठेवला आहे थोडा भात, वरण आणि भाजी पोळी. आता करते स्वयंपाक. मग आणि नाश्ता वगैरे केला, बिलकुलच ठीक नाही वाटत आहे, चक्कर खूप जास्त येत आहे. पण शेवटी खरंच सांगते एकच की काही नसलं तरी एक आपल्याला आई हे असणं खूप म्हणजे हेच असते की जेव्हा आपण तब्येत खराब होते, आपल्याला आरामाची गरज असते, रेस्टची गरज असते, तेव्हा आपण आईकडे जाऊन, आईच्या घरी जाऊन आई छान गरम गरम स्वयंपाक करून जेवायला देते आणि आपण आराम करतो. खरंच त्यासाठी म्हणून माहेर असतं, कारण हे सगळं आपण असं नाही करू शकत. आपण कितीही म्हटलं आपला नवरा आपल्याला जीव लावतो, पण ते नाहीच करू शकत. जेवढं आपण त्यांच्यासाठी करू शकतो ना ते नाही करू शकत, असं असते. चला आता करते मी स्वयंपाक, कारण माझे खूप दिवस झाले, पूर्ण पावसाळा निघून गेला. माझी कटोरे खायची इच्छा होती भाजी, म्हटलं चला आज कसं तरी वाटत आहे, तोंडाची चव पूर्ण गेलेली आहे, पूर्ण पानचट लागत आहे एक नंबरचं, खूपच खराब. त्यामुळे मग म्हटलं चला कटोलीची भाजी आणि पोळी करते, वरण भात. मजा नाही, मिस you. खूप आठवण येते मला माझ्या आईची सगळ्यात जास्त. जे देवाला खूप जास्त म्हणते ना, चांगले लोक असले तर ठेवत नाही, तशासारखं.
तिला जाऊन जरी भरपूर वर्ष झाले, पण तिची आठवण आजही येते आणि प्रत्येक वेळेला येते, प्रत्येक वेळेला डोक्यामध्ये असते कुठे नाही कुठेतरी. आपल्या आईची जागा कधीच कधीच कोणीही घेऊ शकत नाही. आई कोणाचीही असो, खूप मनाची आणि खूप जवळची असते बाबा. कटुऱ्याची भाजी, वरण भात आणि पोळी. खायची इच्छा महिने महिने होऊन गेले, तेव्हा आज फायनली बनली, कारण तोंडाची पूर्ण चव गायब झाली. त्याच्यानं असं वाटत होतं की काहीतरी वेगळं खायचं, म्हणून कटोऱ्याची भाजी आणि वरण भात बनवला. चला करते जेवण ना, भेटते मग थोडा. तर आता वाजलेले आहे 8:30 वाजत आहे. वाजत आहे की नाही वाजते? हां, 8च वाजत आहे. आणि आता मग तर आम्ही चाय बिस्किट वगैरे 5-6 वाजता खाल्लं होतं. आणि सांगते ना, दिवसभर फक्त नुसतं झोपत आहे मी. कामं काही खूप जास्त केले नाही आज. बाकी घर वगैरे खूप नाही आवरलं, काही नाही. सकाळी जे कामं केले होते मी 8 वाजता उठल्यानंतर चाय पाणी वगैरे, चायची भांडे वगैरे हे सगळं केलं होतं. पण आज काही जास्त एक्स्ट्रा काम काहीच नाही काढलेले. आणि स्वयंपाक केला होता दुपारी छानपैकी, जेवण केलं तेव्हापासून मग आता काही जेवण करायचं अहो म्हणते, आता मला भूक नाही, पण असं नाही होऊ शकत, काहीतरी थोडंफार तरी काही ना काही पाहिजे संध्याकाळी. तर आता बघते काय बनवायचं काय नाही. आणि माहीत नाही, पहिली चक्कर ना, आता माझं चक्कर 2 दिवस झाले डॉक्टरची गोळी खाते, पण मला काहीच आराम नाही, त्याला काहीच आराम नाही. एकसारखी उलटं कंटिन्यू आता माझं डोकं दुखणं वाढून गेलं आणि चक्कर तर बोलायचं काम नाही, खूप चक्कर येत आहे, खूप चक्कर. आता उद्या डॉक्टरला सांगेन की मला बिलकुल आराम नाही पडला तर गोळ्या चेंज करून देईल असं म्हणत होते, नाही तर मग ब्लड टेस्ट करावं लागेल. थकवा खूप जास्त येतो. आता मी सांगते ना, थर्ड फ्लोअरवर राहते, थर्ड फ्लोअरवर येता येता माझ्या पूर्ण पायाच्या नसा लागून येतं आणि पूर्ण अंगपायात गोळी जातं, असं वाटतं की चालणंच नाही होत. काल मी गेली होती भाजीसाठी, थोडी बाहेर गेली, अहो म्हणतही होते की तू घरीच राहा मीच जाते म्हणून. मी म्हटलं नाही कशाला येते म्हटलं सोबत, पण माझ्याकडून काहीच चालणं नव्हतं होत. पण मी गेली कशी तरी हात पकडून आणि आली. आणि आता काहीतरी थोडंसं खायला बनवते नाही का. डोकं पण वाढलं, डोकं दुखत आहे आज, भलेही कालपर्यंत माझा डोक्याचा त्रास नव्हता, आता डोक्याचाही त्रास वाढला आणि चक्कर पण येऊन राहिले. डॉक्टरने त्या गोळ्या दिलेल्या काहीच आराम नाही पडला. उद्या पाहू आता डॉक्टरला सांगेन फोन करून की आराम नाही पडला, चेंज करून देते की मग अजून काय सांगते तर माहीत पडेल. त्यासाठीच मी लाईव्ह नाही येत आहे जास्त, ब्लॉग रील वगैरे काहीच नाही. पण हो आहे तर थोडं मन लागते, तर मग मी रील बनवून घेते, कारण झोप तर येत नाही, कारण इथे साईडला काम वगैरे चालू आहे.
म्हणून दिवसभर आवाज असते. तर चला, आता रील वगैरे बनवत होते म्हणून म्हटलं चला थोडासा ब्लॉग घेऊन घेते. तर चला, ओके, टाटा, बाय. आणि आता मी ब्लॉग नाही घेणार, हा ब्लॉग इथेच संपवते. आणि okay, tata, bye, good night. तुम्ही तुमचीसुद्धा काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. तुम्हाला सुद्धा कोणताही आजार हो, लवकर डॉक्टरकडे जा, लवकर गोळ्या औषधी घ्या. त्याला घरी पोचण्यापेक्षा, वाढवण्यापेक्षा लवकरात लवकर त्याचा इलाज करा. तर चला, उद्या भेटूया. उद्याची सकाळ छान निघाली पाहिजे आणि चक्कर येणं बंद झाले पाहिजे आणि मी छानपैकी चांगली झाली पाहिजे. तर चला, ओके, बाय.